शांतिनिकेतन स्कूलमध्ये आज वसुंधरा प्रतिष्ठानच्या वतीनं एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. खरं तर आता सरांसोबत केबिनमध्ये बसल्याच्या नंतर भरपूर काही गोष्टी शिकायला भेटल्या सर. खरं तर सर, मैं ऐसा बोलूँगा यहाँ पर कि जैसा लीडर होता है वैसे सब फॉलोअर्स होते हैं. बहुत अच्छी स्कूल है सर आपकी, वेल डिसिप्लिन स्कूल है और यहाँ पर आके बहुत अच्छा लग रहा है. यहाँ पर हम देख रहे हैं कि जो स्टूडेंट है, green, yellow, blue and other costume में यहाँ पर खड़े हुए हैं. तर वसुंधरा प्रतिष्ठान आमची ही संस्था गेल्या दहा वर्षापासून आम्ही latur जिल्ह्यामध्ये काम करतोय आणि आत्ताच शेळके सरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खरं तर शेळके सरांमुळेच आम्हाला इथपर्यंत या ठिकाणी येता आलं आणि आपल्यासारख्या गुणी शिक्षक, संस्थाचालक आणि विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्याची आम्हाला संधी मिळाली. आमचा उद्देश एकच आहे सर, की बालमनामध्ये विद्यार्थ्यांमध्ये वृक्षांचं महत्त्व रुजलं पाहिजे, विद्यार्थ्यांना देखील महत्त्व, अ, वृक्षांचं महत्त्व त्या ठिकाणी कळालं पाहिजे. आता आपण खूप छान इथं प्रार्थना घेतली सर. माणूस म्हणून माणसानं माणसासारखं जगलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये एक वळ वाढवेल सर, की माणसानं माणसासारखं तर जगलंच पाहिजे, परंतु माणसानं निसर्गासारखं जगलं पाहिजे, कारण निस्वार्थ आहे निसर्ग. आपल्याकडनं कसलाही स्वार्थ निसर्ग बघत नाही. आपल्याला आपण झाडाला पाणी दिलं काय, नाही दिलं काय, कधी झाड असं म्हणत नाही की आपल्याला पाणी दिलं नाही म्हणून मला ऑक्सिजन देणार नाही. तर आपल्याला झाडांसारखं जगायचं, निस्वार्थ भावनेने आपल्याला जगायचं आणि जो व्यक्ती झाडासारखं जगेल तोच खऱ्या अर्थानं व्यक्ती म्हणून जगेल असं मला त्या त्या ठिकाणी वाट-, वाटतंय. इथं उपस्थित विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल की ज्या विद्यार्थ्यांना आज आपण वृक्ष देणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी ते वृक्ष आपल्या घरी घेऊन जायचंय. आपल्या स्वतःच्या हाताने आपण खड्डा तयार करायचा आहे, त्याला आपण झाड लावायचंय आणि ते झाड आपल्या आईच्या नावाने लावायचं. कसं? कारण आपली आई आपल्याला सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जशी आपल्याला आपली आई जपते तसं आपल्याला झाडाला जपायचं. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर आपल्याला टिफिन कोण देतं? बरोबर आहे. आपण इथून घरी गेल्यानंतर आपल्या पाठीवरचं दप्तर कोण काढतं?
संध्याकाळचं जेवण आपल्याला कोण देतं? म्हणजे जर आई आपल्यासाठी सकाळी पाच वाजल्यापासून रात्री आपण झोपेपर्यंत आपल्यासाठी चोवीस तास आपली आई आपल्यासाठी जगत असते, तसं आपण आपल्या आईच्या नावानं, कारण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलेलं आहे की प्रत्येकानं आपल्या आईच्या नावाने एक झाड लावायचं आहे. वसुंधरा ही आपली आई आहे. आमच्या प्रतिष्ठानचं नाव देखील वसुंधरा आहे. वसुंधरा म्हणजे पृथ्वी, आणि पृथ्वी म्हटल्यानंतर आपल्या आईचं नाव आल्याशिवाय ती पृथ्वी आपण पूर्ण होऊ शकत नाही. आज आपण बघतो की आपला शेतकरी बांधव शेतामध्ये दिवस रात्र राबतोय आणि म्हणून आपण आपल्या घरामध्ये आपण अन्न खाऊ शकतो. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल की आज आपण हे झाड आपल्या घरी घेऊन जावा, स्वतःच्या हाताने आपण खड्डा तयार करा, त्या खड्ड्यामध्ये आपण वृक्ष लावा, त्या लावलेल्या वृक्षासोबत आपण सेल्फी काढा. आणि आपल्या वर्ग शिक्षकांना पण माझी विनंती असेल की विद्यार्थ्यांना ते झाड लावले किंवा नाही याची आपण शहानिशा करावी आणि अधूनमधून त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकडनं आपण अपडेट घ्यावं. आणि या वर्षी जो विद्यार्थी वृक्ष लावून पुढच्या वर्षी झाडाचा पहिला वाढदिवस जो विद्यार्थी साजरा करेल, परत पुढच्या वर्षी सत्तावीस जुलैला आम्ही आपल्या शाळेमध्ये येणार आहेत आणि जो विद्यार्थी झाडाचा पहिला वाढदिवस साजरा करेल त्याला वसुंधरा प्रतिष्ठानकडनं आम्ही बक्षीस तर देणार आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करेल की प्रत्येकानं हे झाड आपल्या आईच्या नावानं लावायचंय आणि त्या झाडाचं आपण संवर्धन करायचंय. खरोखरच आजची मॉर्निंग खूप चांगली आहे सर आमच्यासाठी, कारण आपल्यासारखे शिक्षक आणि आपल्यासारखे संस्थाचालक, इथं रेणुका मॅडम पण आहेत या शाळेच्या प्रिन्सिपल. खरं तर मी आता तुम्हाला म्हणल्याप्रमाणे लीडर जसा असतो तसेच सगळ्या गोष्टी होत असतात. आपली शाळा खूप चांगली आहे. शांतिनिकेतन शाळेमध्ये आल्यानंतर आम्हाला खरोखरच अभिमान आहे. अनेक शाळेमध्ये आम्ही गेलो पण अशी शाळा आतापर्यंत आम्हाला भेटली नाही. एकदा जोरदार शाळा, शाळेसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आपले जे रेड्डी सर आहेत, एकदा आपण रेड्डी सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. आपल्या ज्या प्रिन्सिपल आहेत त्या प्रिन्सिपल मॅडमसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. आपल्या वर्ग शिक्षकांसाठी आपण टाळ्या वाजवूयात आणि आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवूयात. हे झाड घरी नेऊन आपण लावावं एवढीच विनंती करायची आहे. आणि सरांना मी विनंती केली आत्ताच की सर देखील आजपासून आमच्या वसुंधरा प्रतिष्ठानच्या मार्गदर्शक समितीमध्ये त्यांची आम्ही इन्व्हॉल्वमेंट केलेली आहे. सरांचं मार्गदर्शन आम्हाला आत्ता दहा पंधरा मिनिट आम्ही बसलो तिथं, खरोखरच म्हणजे मातीशी जुळलेला व्यक्ती कसा असतो, म्हणजे मातीशी जुळणं, आपण एखाद्या शाळेमध्ये संस्थाचालक म्हणून काम करणं वेगळं, परंतु ॲक्च्युअली ग्राउंडवरती माती मातीशी जुळणं, सरांनी त्यांचे अनुभव आम्हाला सांगितले. खरोखरच सर टू you sir, आपण जे काम करताय किंवा आपण जे काम आतापर्यंत केलेलं आहे, खरं तर आपल्याकडे बघितल्यानंतर आम्हाला देखील खूप चांगली एनर्जी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि परत परत तुम्ही आम्हाला या शाळेमध्ये बोलवावं अशी विनंती करतो आणि परत एका विद्यार्थ्यांना विनंती करतो की झाड घरी नेऊन लावायचंय. नुसतं झाड घेणं सोपं आहे, त्या झाडाला वाढवायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या आईच्या नावाने ते आपल्याला झाड लावायचंय. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे लावा. आम्ही झाडे लावणार, आम्ही झाडे जगवणार म्हणायचं.
आम्ही
आम्ही झाडे लावणार,
आम्ही झाडे.
आम्ही झाडे लावणार. भारत माता की, भारत माता की. Thank you one and all, thank you. Bharat माता की, भारत माता की. झाडे लावा, झाडे लावा, आम्ही झाडे लावणार, आम्ही झाडे लावणार. भारत माता की, भारत माता की.